परंतु मिळेल ती एक सिंगल. टिकलर झोन मध्ये बॉल चाललाय, सिंगल मिळते या बॉल वरती. दोन धावा स्कोर कार्ड वरती आतापर्यंत. चला बॉल द्यायचा आहे, बॉल द्या लगेच. दोन धावा स्कोर कार्ड वरती आतापर्यंत. मयूर शिंदे पुन्हा एकदा तयार. यावेळेस स्क्वेअर कटचा मारा इथे पाहतोय. एक्स्ट्रा कव्हर मध्ये बॉल निघून चाललाय, परंतु तिथे मात्र मिळते ते पुन्हा एकदा एक सिंगल. चांगली गोलंदाजी. पहिला बॉल जरूर फाईट गेला होता मयूर शिंदेचा, परंतु आता नियंत्रणित गोलंदाजी सध्या ते करतोय तो. टीमची टोटल आपण पाहतोय तीन धावा, शून्य पूर्णांक दोन बॉलचा खेळ इथे समाप्त झालाय. पहिला बॉल वाईट टाकला, तदनंतर आतापर्यंत दो तीन धावा स्कोर कार्ड वरती. शंकरला आपण पाहतोय मोठो स्ट्रोक तो खेळतो. चला बॉल द्या पुन्हा एकदा, बॉल द्या. चॉईस बॉल नाहीये हे देखील आपल्यापर्यंत सूचना येते. तीन धावा स्कोर कार्ड वरती शंकर आणि प्रदीप आपण पाहतोय, परंतु बटनाट वेग नियंत्रण ठेवले आतापर्यंत दोन बॉलच्या पाठीमागे मयूर शिंदेने चांगली गोलंदाजी आपण पाहतोय त्याच्या मार्फत आपण पाहायला मिळते. यंगस्टार कुरोशी टीम चांगल्या फॉर्म मध्ये, चांगल्या रिदम मध्ये गतवर्षी आपण पाहत असतो, परंतु त्याच पद्धतीने आपण पाहिलं तर एन के सी सी आहीर ते देखील कमी नाहीये, त्यांचा देखील गोलबाला राहिला टेनिस क्रिकेटमध्ये. रबर बॉलची पहिली ही स्पर्धा आपण पाहतोय. तीन धावा स्कोर कार्ड वरती. थोडी घाई करा, जास्त वेळ घेऊ नका. प्रत्येक इनिंग्सला पंधरा मिनिटाचा अवधी दिलाय, त्या इनिंग्स मध्ये त्या अवधीमध्ये तुमची इनिंग झाली पाहिजे. बॉल पुढे टाकलाय, परंतु समोरच्या दिशेने बॉल खेळलाय. चांगली फिल्डिंग तिथे पाहायला मिळते आणि फक्त एक धाव तिथे सिंगल मिळते. एक धावेने इथे पाहू शकाल तुम्ही धावसंख्या. प्रत्येक तीन बॉल टाकले, तीन बॉल मध्ये एक एक धाव मिळवली आहे आहिर टीमनं, खास करून फलंदाज आपण पाहतोय शंकर तीन बॉलच्या पाठीमागे तीन धावा अद्याप धावा झाल्या त्या स्कोरकार्ड वरती चार. यावेळेस पुढे येऊन सरसावलाय, बॅट बॉलचा संपर्क नाहीये आणि आलाय तो डॉट बॉल. चांगली बहारदार वेग वेग भन्नाट वेगानं मयूर शिंदे हा ओळखला जातो आणि त्याच लेअर मध्ये तो सध्या गोलंदाजी करतोय. आलाय तो डॉट बॉल. यावेळेस काय फटका खेळलाय, देखना स्ट्रोक येतोय आणि डीप एक्स्ट्रा कव्हर मध्ये बॉल ट्रॅव्हल झाला आणि पुन्हा एकदा फक्त एक सिंगल मिळतीये. अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळतंय. पहिलं आपण पाहिलं लॉंग ऑफ मध्ये गणेशनी चांगली फिल्डिंग केली आणि आता डीप एक्स्ट्रा कव्हर मध्ये चांगली फिल्डिंग होतीये आणि धावानं सध्या रोखलं जात आहे. धावा रोखणार की ठोकणार, ठोकल्यात तर धावा होतील या मॅच मध्ये, या इनिंग्स मध्ये.
चांगली बॉलिंग अटॅक पाहायला मिळते. पायांचा वेध घेतलाय, एक सिंगल मिळते. षटकाची झाली ती समाप्ती आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाल्या अद्याप त्या फक्त आणि फक्त त्या सहा धावा. शंकर आपण पाहतोय तीन धावांवरती, एका धावेवरती प्रदीप खेळतोय. दोन फलंदाज आक्रमणच्या तयारीमध्ये जरूर होते, परंतु करता आला नाहीये. आता दोन वर बॅलन्स आहेत वर, त्याच्यामध्ये आक्रमण करावं लागेल. टीमची टोटल आतापर्यंत सहा धावा. स्वप्नील शिंदे बॉलिंग ट्रॅक वरती दुसऱ्या षटकासाठी त्याला बोलवलंय. तो टीमचा कॅप्टन आहे, टीम टीमचा तो मुख्य आहे, त्याच्याकडून अपेक्षा आहेत आतापर्यंत राहिल्या गेल्यात. त्यांनी चांगला खेळ दमदार केला टेनिस क्रिकेटमध्ये, परंतु रबर बॉल क्रिकेटमध्ये त्याचा खेळ कसा राहील प्रत्येकावरती नजर असणार आहेत, प्रत्येक खेळाडूवरती. आणि बॅटिंग ट्रॅक वरती आता स्ट्राईक एंडला शंकरला पाहतोय. शंकरच्या बॅटमधनं तेहतीस सिंगल आलाय. स्वप्नील शिंदे पहिला बॉल अपटवार आपण पाहतोय, परंतु बंबाउन्स दिलाय आणि पंचांचा इशारा आलाय तो व्हाईट बॉल. दोन्ही गोलंदाजांनी व्हाईट बॉल न सुरुवात केली मी म्हणेन. व्हाईट बॉल व्हाईट बॉलचा कॉल, अतिरिक्त उसली आपण पाहतोय. व्हाईट बॉलचा इशारा, व्हाईट देखील आहे बॉल. व्हाईट बॉलचा कॉल, बॉलर तयार. यावेळेस आडव्या बॅटनं जागा बनवली या फटक्यामध्ये. भवऱ्यासारखा फिरला होता जरूर, परंतु बॉल थांबला इथे. दोन धावा इथे पूर्ण केल्या. तो माय गॉड, या काही गोष्टी आपल्याला या काही हे चित्र पाहायला मिळत असतात. जिथे दोन धावा होत्या तिथे आतापर्यंत धावा काढल्या त्या एकूण चार धावा. बघा, चौकार मारल्यानंतर चार धावा येतात. जिथे दोन धावा होत्या तिथे पाय घसरला, क्षेत्ररक्षकाला घसरगुंडी, तिथे तो खेळला गेला. या गोष्टी चर्चा रबर बॉल क्रिकेटमध्ये, या पावसाळी क्रिकेटमध्ये होत असतात. आणि धावा चालत त्या स्कोर कार्डवरती एकूण अकरा धावा स्कोर कार्डवरती. पहिल्या षटकामध्ये फक्त सहा धावा दिल्या होत्या गोलंदाजाने, परंतु आता आक्रमण करण्याची संधी आली आहे. पुन्हा एकदा त्याच क्षेत्ररक्षकाकडे बॉल चाललाय, गॅप मोठा आहे आणि बॉल चाललाय इथे सीमारेषेच्या पलीकडे, परंतु एक डिक्लर झोन मध्ये बॉल चाललाय आणि एकच धाव तिथे मिळते. सिंगल मिळते. बारा धावा स्कोर कार्ड वरती. लढत आपण पाहतोय चुरशीची होईल काय, धावा जमवाव्या लागतील या मॅच मध्ये एनकेसीसी टीम Aahir संघाला.
यंगस्टार कुरुसी आपण पाहतोय, चांगली बॉलिंग आतापर्यंत. हा चांगला बॉल आहे, चांगला बॉल आपण पाहतो रिलीज केलाय स्वप्नील शिंदेने, आलाय तो डॉट बॉल. कमालीची बॉलिंग अटॅक आपण पाहतोय. आतापर्यंत बारा धावा स्कोर कार्ड वरती, विकेट कोणते नाहीये. इथे रिस्क घ्यावी लागेल, हावी व्हावं लागेल. इथे जलद गतीने तुम्हाला धावा जमवाव्या लागतील, तो प्रयत्न करायला हवा आता दोन्ही फलंदाजांना. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा बॉल त्याच टप्प्यावरती एखादं नाणं ठेवावं आणि तिथंच बॉल पडावा आणि तशा पद्धतीनं गोलंदाजी सध्या स्वप्नील शिंदेचा आपण मारा पाहतोय. इथे हल्ला बॉल करावा लागेल. टेनिस बॉल आपण क्रिकेट पाहिलं तर चांगल्या यावेळी बॉल हवेमध्ये जरूर आहे, परंतु चालला इथे एका धावेसाठी एक सिंगल मिळते. चला बॉल द्या, एक सिंगल इथे मदत आपण पाहतोय. तेरा धावा स्कोर कार्ड वरती. दुसरं षटक आपण प्रगती पथावरती पाहतोय. स्वप्नील शिंदे जरूर त्यांनी पहिला बॉल अभ्यंतर धावेने सुरुवात झाली, दुसऱ्या बॉलवरती चार आल्या होत्या, परंतु तदनंतर कमालीची कमबॅक वापसी त्याच्या मार्फत आपण पाहतोय. धावा हव्या आहेत, धावा हव्या आहेत व टीम अहिर संघाला धावा होत नाहीये, स्ट्रोक येत नाहीयेत, तो तालमेल तुमचा जमला पाहिजे. पुन्हा एकदा चांगला बॉल रिलीज केलाय, दाद मागितली जाते, परंतु ते विकेट सॅक्रिफाईस, फलंदाज होईल तर बाद, काहीही गरज नव्हती. अतिघाई संकटामध्ये नाही. बॉल हातामध्ये होत्या सागरच्या, तो यष्टीरक्षक आहे. चांगली बॉलिंग अटॅक पाहिले. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय आणि दोन षटकांमध्ये धावा झाले ते तेरा, स्वप्नीलने दिल्या त्या एकूण सात धावा. चांगलं षटक आपण पाहतोय, तेरा धावा स्कोर कार्ड वरती. दोन षटक चांगल्या पद्धतीनं हाताला गेली आहेत कुरोशी संघाकडनं. पहिल्या षटकामध्ये सहा धावा, त्याच्या सात, एकूण तेरा धावा. सुरुवात तर दोन्ही गोलंदाजांनी व्हाईट व्हाईट केली होती, परंतु चांगल्या पद्धतीनं, चांगल्या रिदम, चांगल्या टप्प्यावरती दोन्ही गोलंदाजांनी गोलंदाजी केली. एका चौकार षटकार या इनिंग्स मध्ये आतापर्यंत तरी लागला नाहीये आणि येणारे फलंदाज तो प्रयत्न करतील का? आता घेर तुम्हाला चेंज करावा लागेल. आता फर्स्ट नाही, सेकंड नाही, थर्ड नाही, डायरेक्ट टॉप या गेअरवरती जर तुमची गाडी गेली तर रन्स येतील आणि तो प्रयत्न आतापर्यंत राहिला नाही विनोदजी. जर मॅच मध्ये जर धावा आल्या तर मॅचला एक वेगळीच मजा येते आणि कदाचित हे सर्व बिल आहे ते शंकर सकपाळ वरती जाऊ शकतं, कारण का ते ओपनिंगला आले होते, त्यांच्याकडून टीमला अपेक्षा होत्या. आणि खरं तर नेक्स्ट बॅटर मैदानामध्ये डावखोरे हाताचा फलंदाज, परंतु पहिला बॉल आलाय डॉट भन्नाट वेग गोलंदाज आपण पाहतोय.
सुजल पहिला बॉल डॉट, म्हणजे तेरा बॉल झालेत आणि फक्त आल्यात तेरा. कधी कोणाचे तीन तेरा वाजतील सांगू शकत नाहीये, परंतु लाजवाब गोलंदाजी आतापर्यंत प्रत्येक गोलंदाजीने केलंय. आडव्या बॅटनं स्ट्रोक जमवण्याचा प्रयत्न, बॉल हवेमध्ये, उंची गाठण्याचा प्रयत्न नाही. एक सिंगल मिळते, दुसऱ्या धाब्याचा घेतला जोखीम नाहीये, एकच सिंगल इथे मिळते. शंकरच्या बॅटमधनं आतापर्यंत आपण पाहतोय धावा आल्या त्या एकूण नऊ धावा टीमचे टोटल आतापर्यंत झालेत त्या एकूण फक्त चौदा धावा. कमालीचं षटक आपण पाहतोय. प्रत्येक गोलंदाजचं फिल्डिंग देखील क्षेत्ररक्षक गोलंदाजीची ऊर्जा असते ती फिल्डिंग आणि फिल्डिंगची साथ मिळते तर ती ऊर्जा वाढते आणि ती ऊर्जा वाढली आहे प्रत्येक गोलंदाजी. टीमची टोटल आतापर्यंत ते एक गडी बाद चौदा धावा. शंकरला आपण पाहतोय काही स्पेशल करावं लागेल, खास करावं लागेल, सीमा पार करावा लागेल तर धावा होतील. प्रयत्न केलाय जरूर, परंतु बॉल चालला इथे डिक्लर झोन मध्ये. रन्स झाल्या नाहीत विनोदजी, परंतु बॉल बरेचसे गेलेत या इनिंग्स मध्ये बाहेर. आजपर्यंत एका बॉलची देखील किंमत रबर बॉलची टी बॉलची झाली ती सध्या पस्तीस ते चाळीस रुपयाचा एक बॉल आहे. क्रिकेट जसं वाढत चाललंय तशा किमती देखील वाढत चालल्या. माझं बॅट असेल, बॉल असेल, पंचांचा इशारा आलाय तो व्हाईट बॉल. अधिक उसली आपण पाहतोय ऑफस्टंपच्या बाहेर एक अतिरिक्त धाव ऍड होतीये. त्या महत्वपूर्ण धावा असतील टीम अहिर संघाला. एक एक धाव आता खूप महत्वाची आहे एका एका धावेसाठी, परंतु वेग भन्नाट वेग, अजून एक आला एक डॉट बॉल. कोणताही क्षेत्ररक्षक चुकी करत नाहीये, यष्टीरक्षक देखील चांगली कामगिरी करतोय. अगदी ही मी म्हणे ही टीम पूर्ण बांधून आली की काय, ही बांधलेली टीम आहे, सेटअप टीम आहे, काही खास करत नाहीये शंकर. पुन्हा एकदा टॉपेज घेतलाय, पाठीमागे बॉल चाललाय, डिक्लर झोन मध्ये शंकर प्रयत्न करतोय. महादेव म्हटलं तर शंकर, जर तिसरा डोला उघडला तर घात होतो, परंतु या शंकरनी जर तिसरा डोला उघडला, उघडावा लागेल, उघडला नाहीये उघडावा लागेल, तो प्रयत्न करावा लागेल तर घात होईल. परंतु चांगली गोलंदाजी, चांगली टप्प्यावरती लाईन लाईन सगळ्या काही गोष्टी आपण पाहतोय. सुजल ज्या पद्धतीने मयूर शिंदे, स्वप्नील शिंदे, परंतु घात केलाय, बॉल चालला इथे सीमा रेषेच्या लगात, कॅच सुटला गेलाय, काही हरकत नाहीये. पहिल्या डावामध्ये कॅचेस सुटल्या, काही हरकत नाहीये, परंतु दुसऱ्या इनिंग्स मध्ये तुम्ही चूक करू शकत नाहीये. कॅच सुटला गेला आणि तिथून मात्र एक सिंगल, एक आणि दोन धावा या बॉलवरती मिळायला गेल्यात. फलंदाज बाद झालाय, धावा झाला एकूण एकोणावीस धावा आणि अठरा बॉल. आणि यंगस्टार कोरोची टीमला बनवायचे आहे आजच्या दिवसामधला सर्वाधिक लो स्कोर आपण पाहतोय एन के सी सी Ahir टीमचा. पण कधी कधी लो स्कोरचे मॅच एक हाताचा मग अठरा धावा, दुसऱ्या रन्सला आउट झालाय फलंदाज, अठरा धावा स्कोर कार्ड वरती.
नेक्स्ट ग्रुपमधली पहिली.
तर नेक्स्ट मॅच
नाही, आता नाही घ्यायची.
चला रेणुशी आणि सोना टीम, दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉस साठी या. ब ग्रुप मधली ही पहिली मॅच खेळली जाईल. रेणुशी जे एम सी सी आणि सोनाट या दोन संघाच्या दरम्यान ही लढत होईल. दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपला इनिंग्स ब्रेक मध्ये आपण टॉस करतो. लो स्कोरचा मॅच आहे आणि या लो स्कोरच्या मॅच मध्ये कशा पद्धतीने इथे अहिर टीम गोलंदाजी करेल. चला जे एम सी सी रेणुशी आणि सोना टीम, दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉस साठी या. दोन आघाडीचे फलंदाज, बलकट दमदार खेळ राहिला हे दोन्ही बॅटर कडून. चला सोना टीमचा कॅप्टन झालाय. रोहिणीची टीम्स आपण आपला कॅप्टन पाठवायचा आहे टॉस साठी. इनिंग्स ब्रेक मध्ये टॉस केला जाईल प्रत्येक टीमचा. मॅचला होईल सुरुवात. एकूण धावा बनवायच्या आहेत त्या एकोणीस धावा, अठरा बॉल मध्ये अठरा धावा फक्त जमवल्या. जमलं नाही मी म्हणेन अहिर टीमला जमवायचा असेल तर तुम्हाला कष्ट प्रामाणिकपणे करावे लागतात. बॉलवरती तुमची करडी नजर असावी लागते. रबरबॉलcricket इथे धावा होत असतात. फिल्डिंग लावून घ्यायचे लगेच. लो स्कोरचा मॅच आजच्या दिवसामधला. टोटल आपण पाहतोय धावा झाल्या त्या अठरा, एकोणावीस धावा. कदाचित या एक ओव्हर मध्ये देखील ही मॅच संपू शकते, कारण का स्ट्रॅटेजी आहे दोन्ही फलंदाजाकडे. चला रेणुशी कर्णधार प्लीज. जे एम सी सी रेणुशी टीमचा कॅप्टन्स आपल्याला विनंती आहे की आपण टॉस साठी या. नेक्स्ट मॅच आपली आहे, कारण का ही लोएस्ट स्कोरची मॅच आहे. सोना टीमचा कॅप्टन आमच्याकडे अवेलेबल आहे. लोएस्ट स्कोरची मॅच, ही मॅच कधीही संपू शकते आणि ही मॅच मध्ये कधीही संघर्ष होऊ शकतो. लीड करण्यासाठी आघाडीचे फलंदाज, दोन हार्ड हिटर फलंदाज सागर आणि स्ट्राईक एंडला आपण पाहतोय स्वप्नील शिंदे, ज्यांनी कौतुकास्पद आतापर्यंत कामगिरी केली आहे. बॉलिंग त्याची चांगली राहिली आहे. तो स्ट्राईक एंडला आहे. लो स्कोरचा मॅच आहे, फाईट करायची आहे तर चांगली बॉलिंग आणि फिल्डिंगची साथ हवी आहे.
Twenty two yard या वाहिनीच्या माध्यमातून पहिला बॉल डिलिव्हर होतोय. पहिला बॉल आपण पाहिलं तर हाफ ट्रॅकर होता, बॉल खालीच राहिला, आला तो डॉट बॉल. स्वप्नील शिंदेने ठरवलं होतं पहिल्या बॉलवरती आक्रमण चढवायचं, परंतु चतुर चाणाक्ष एक दिमागदार आपण पहिला बॉल पाहिला बॉलिंग ट्रॅक वरती मंगेश. दुसरा बॉल आपण पाहतोय, खोलवर टाकलाय, सिंगल मिळते या दुसऱ्या बॉल वरती आणि श्री गणेश झालाय या मॅचचा, या दुसऱ्या इनिंगचा. सिंगल मिळते, शून्य पूर्णांक दोनचा खेळ समाप्त झालाय. सिंगल मिळते, एकोणावीस धावा. लो स्कोरचा मॅच कधी मोठा बनतो? ज्यावेळेस तुम्ही चांगली गोलंदाजी करता, फिल्डिंग चांगली करता, त्यावेळेस लो स्कोरचे मॅच मोठे होत असतात. यावेळेस आक्रमण केलंय, आक्रमण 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 मोठा केलाय. बॉलचा झालाय लिंबू आणि बॉल चाललाय ते सीमा पार. येतोय, मिळतील त्या सहा. आलाय तो सागरच्या बॅटमधनं षटकार. चला टीम रेनोशी आणि टीम पुन्हा एकदा पुन्हा एकदा हवेमध्ये बॉल आहे, बॉल न गाठले उंची, बॉल चाललाय पुन्हा एकदा one bounce four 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 runs. जबरदस्त अफलातून सुरुवात केली आहे. सागर जबरदस्त बॅटिंग करतोय. फॉर्म मध्ये टेनिस क्रिकेटमध्ये बरीचशी मैदानं गाजवली या सागरनी आणि त्याच फॉर्म मध्ये, त्याच रिदम मध्ये आणि त्याच मोसम मध्ये, त्याच अँगलने तो बॅटिंग करतोय. टीमची टोटल होते ते अकरा धावा, एकोणावीस धावा जमवायच्या आहेत. आतापर्यंत अकरा धावा. गोलंदाज आपण पाहतोय पुन्हा एकदा तयार होतोय. फुल टॉस सन्मान दिलाय सागरने या बॉलला. कुठेही तो गोवा फिरवला असता, परंतु सन्मान दिलाय. सिंगल मिळते या बॉल वरती आणि धाव संख्येला आकार दिले ते एकूण बारा धावा. एकोणावीस धावा जमवायच्या आहेत. चांगला खेळ आपण पाहायला मिळते. सोनाट आणि पाटची कडा घेतली बाहेरची, एक सिंगल मिळते टीम सोनाट आणि त्याचबरोबर जे एम सी सी रेनोशी टीमचे कॅप्टन्स. झाला टॉस. नेक्स्ट मॅच आपली आहे, ती देखील मॅच मध्ये जरूर आपल्याला पाहायला मजा येईल. ब गटामधली पहिली मॅच, ही मॅच तितकीशी महत्वाची आहे. धावा झाले स्कोर कार्ड वरती एकूण त्या बारा धावा, लोएस्ट स्कोरचा मॅच तेरा धावा स्कोर कार्ड वरती आणि आता फक्त सहा धावांची आवश्यकता आहे. असं वाटलं होतं कदाचित पहिल्याच ओव्हरमध्ये मॅच संपेल, परंतु असं काही घडलं नाहीये. स्ट्रॅटेजी चांगली वापरले, दोन्ही फलंदाज तल भरून बसलेत. एका षटकाच्या समाप्तीनंतर तेरा धावा, लोएस्ट स्कोरचा मॅच. बॉलिंग ट्रॅक वरती दुसऱ्या षटक हाताळण्यासाठी तेजसला आपण पाहतोय. बारा बॉल सात धावांची आवश्यकता. पहिला बॉल टाकण्यासाठी सज्ज होतोय. सरळ बॅटने खेळलाय, सिंगल साठी बॉल तिथे रवाना होतोय आणि सिंगल इथे मात्र मिळते. मजा नाहीये मॅचला, धावा झाल्या नाहीयेत.
आणि तदनंतर आपण पाहिलं तर चांगला बॅटिंग स्ट्रोक सागरच्या बॅटमधनं पाहायला मिळते, पाहायला मिळाले होते आपल्याला, परंतु आता धावा अद्याप झाले ते एकूण चौदा धावा स्कोर कार्ड वरती. चांगला बॉल इथे रिलीज केलाय, अगदी टप्पा पडल्यानंतर यष्टीरक्षकाचा भेद घेतलाय. डॉट बॉल आलाय, डॉट बॉलची होती सांगता. दहा बॉल पाच धावांची आवश्यकता आतापर्यंत. चांगला खेळ केलाय सागरने. यावेळेस फुल टॉस फुल टोल केलाय, परंतु बॉल हवेमध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे, परंतु त्याच्या अभ्यागाच्या बाहेर मस्तक के ऊपर दस्तक, मिलेंगे छह रन. जबरदस्त कामगिरीने मॅच केलाय आणि एम एस धोनीच्या स्टाईलने या मॅचला फिनिश केलंय. खास करून सागरने एकूण त्याच्या बॅटमधनं जरूर ही ते दोन षटकार आणि एक चौकार आला. वैयक्तिक धावा त्याने बनवल्या एकूण त्या अठरा. जबरदस्त बॅटिंग, परंतु आपण जाऊया मॅन ऑफ the match चा किताब दिला जाईल. आणि खरं तर आपण पाहिलं तर एकूण बॉलिंग करत असताना मयूरने दिले होत्या धावा सहा, स्वप्नीलने धावा दिल्या होत्या सात, सुजलने धावा दिल्या होत्या पाच. सागरने बॅटिंग अद्याप चांगली जरूर केली, परंतु आम्ही मॅन ऑफ the मॅचचा हा विद्यमान किताब जाऊ.